जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य DADASAHEB KOREKAR खानापूर पानशेत भागातील दोन ऋषितुल्य व्यक्तिमत्व डॉक्टर गोपाळराव मोडक व अप्पासाहेब जावळकर यांना वंदन करून आजच्या व्याख्यानाला सुरुवात करत आहे. माझ्या सेवेची सुरुवात सन एकोणीसशे एकाहत्तर साली संत श्री संत तुकाराम विद्यालय लोहगाव येथून झाली आणि त्यानंतर नवभारत हायस्कूल शिवणे येथे अठ्ठावीस वर्षे सेवा केल्यानंतर मला बढती मिळाली, प्रमोशन मिळालं ते खानापूरच्या महात्मा गांधी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज येथे पर्यवेक्षक पदावरती माझी नेमणूक जुलै दोन हजार तीन साली झाली आणि त्यावेळेला महात्मा गांधी विद्यालय ही काही मला नवीन गोष्ट नव्हती, कारण खानापूर आणि पानशेत भागामध्ये मी संस्थेचा परीक्षा काळातील पर्यवेक्षक किंवा तपासणीस म्हणून तिथं जात असे. त्यामुळे हा इतिहास प्रसिद्ध भाग मला नेहमीच आवडायचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करताना ज्या विभूती आणि महान व्यक्ती शिवरायाच्या पाठीशी उभ्या राहिल्या त्यापैकी वीर बाजी पासलकर यांचं नाव प्रा प्रामुख्याने घेतलं जाईल, कारण ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. तेव्हा अशा एका इतिहास प्रसिद्ध भागामध्ये आपल्याला जायला मिळालं याचा मला आनंद वाटला. पावसाळ्याचे दिवस होते, मुसळधार पाऊस त्या भागामध्ये कोसळतो आणि रोज पंचवीस किलोमीटरचं अंतर चालून जायचं, गाडीवर जात असे, मोटरसायकलवर, आणि पावसाचा मारा खात खात तिथं जायचं. खानापूर तसं अतिशय चांगलं गाव वातावरणाच्या दृष्टीने, कौलारी छपरं, कारण पाऊस भरपूर पडतो, शाळासुद्धा कौलारी. आणि अशा एका विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळेला मुख्याध्यापक होते चौधरी सर, प्राचार्य चौधरी हे ते काम करत होते आणि थोड्याच दिवसात ते सेवानिवृत्त होणार होते. विद्यालयाची जबाबदारी माझ्यावर त्यांनी टाकली आणि ते रजेवर जायला निघाले. मला म्हटले, सर स्टाफ खूप चांगला आहे, तुम्हाला सहकार्य करेल. आणि त्यावेळेला संस्थेचे मानद सचिव होते नारायणरावजी तापकीर साहेब, त्यांचा मला नेहमीच वरदहस्त लाभला. आज ते हयात नाहीत, परंतु माझी नेमणूक करताना त्यांनी हट्ट धरला होता की कोरेकरांच्या पत्नी सौ पद्मावती कोरेकर ह्या नवभारत हायस्कूल शिवणेमध्ये शिक्षिका आहेत, ते दोघे बरोबर होते आणि आता तुम्ही जर त्यांना कुठल्या शाळेमध्ये टाकणार असाल तर महात्मा गांधी विद्यालय खानापूर हे पुढे आहे, म्हणजे त्याच रस्त्याने ते जातील येतील. आणि अशा प्रकारे संस्थेत त्यावेळेला मोरे साहेब होते, प्राचार्य संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रामकृष्ण मोरे साहेब, त्यांनाही ते पटलं आणि माझी नेमणूक त्या विद्यालयामध्ये झाली. अर्थात चौधरी सर थोड्याच दिवसामध्ये सेवानिवृत्त होता होणार होते आणि जबाबदारी माझ्यावर पडली. तेव्हा तापकीर साहेबांनी मला सांगितलं की कोरेकर आता इथून पुढे मुख्याध्यापक चार सहा महिनेच येतील आणि ते सेवानिवृत्त होतील. तुम्ही तुमची सेवा अजून आहे शिल्लक, तेव्हा तुम्ही ही हे विद्यालय तुम्ही सांभाळायचं. प्राचार्यावर आता अवलंबून राहायचं नाही, ते येतील जातील, रुजू होऊन रजेवर जातील आणि तुम्हाला कामकाज पाहावं लागेल. मला ती गोष्ट पटली, काय हरकत नाही. आणि मला मार्गदर्शक म्हणून दोन व्यक्ती तिथं ज्या लाभल्या त्यांच्याबद्दल मी वेगळ्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये स्वतंत्र असं त्यांचं चरित्र आणलेलं आहे. त्यात डॉक्टर गोपाळराव मोडक एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व, त्यांना पाहिल्यानंतर महर्षी कर्वेंची आठवण येते. आणि दुसरी व्यक्ती म्हणजे आप्पा जावळकर, जे संस्थेचे आ हे दोघंही आजीव सभासद तर होतेच, आज दोघेही हयात नाहीत. परंतु त्याचबरोबर आप्पासाहेब जावळकर हे जिल्हा परिषदेचे अनेक वर्षे सदस्य होते आणि खानापूर गावचे दहा वर्षापेक्षा जास्त सरपंच होते. त्या भागाचा विकास करण्यामध्ये या दोन्ही व्यक्तीचा खूप मोठा सहभाग आहे. तेव्हा या ऋषितुल्य व्यक्ती माझ्या पाठीशी कायम उभ्या राहिल्या आणि त्यांच्या आठवण आल्याशिवाय राहत नाही. कारण विद्यालयीन कामकाज कर करताना त्या गावामधल्या व्यक्तीचं किती सहकार्य असेल त्याच्यावर आपलं कामकाज अवलंबून असतं. त्यावेळेला सरपंच होते शंकरराव जावळकर, त्यांचाही खूप मोठा आधार मला होता. उपसरपंच मुरलीधर जावळकर काही काळ आणि काही काळ सपकाळताई होत्या. तेव्हा या सर्वांचं सहकार्य तिथं लाभलं. आज इतके वर्ष झाले, आज दोन हजार पंचवीस साल आणि दोन हजार तीन साली मी तिथं सहापर्यंत काम केलं. तेव्हा ज्या ज्या व्यक्तींनी मला सहकार्य केलं त्यांची नावं घेतल्याशिवाय हा माझं हे व्या माझं व्याख्यान पूर्ण होणार नाही. त्या गावामध्ये अजून एक भरभक्कम व्यक्ती होती, ती म्हणजे एस के नाना जावळकर. त्यांना एस के नानाच म्हणायचे. त्यांना पाहिल्यानंतर नरवीर तानाजीची आठवण यावी. अशी उंची पुरी ध्येयष्टी आणि तेवढ्याच प्रचंड घालमिशा त्यांच्या मुखावर असायच्या. आज ते हयात नाहीत. त्यानंतर नारायणराव जावळकर यांचाही सहकार्य असेल. रोहिदास जावळकर माजी सरपंच होते, त्यांचाही सहकार्य. मोहन जावळकर, नितीन वाघ, प्रवीण शिंदे, अशोकराव जावळकर ही तरुण मंडळी ही शाळेत कामकाजामध्ये त्यांचा उपयोग व्हायचा. त्यानंतर काही व्यक्ती इतर गावातल्याही ज्या माझ्या संपर्कात आल्या ते गोरेगावचे खेरड पाटील, त्याचबरोबर लक्ष्मण माताळे सर, आंबीचे बबनराव निवंगुणे हबप हरिभक्त परायण, निवृत्ती नाना नि निवंगुणे हे आंबीचे, दिलीपराव लोहकरे हे ओसाड्याचे आणि त्या भागातले कार्यकर्ते, किसन बापू जोरी हे मालखेडचे आणि पंचायत समिती सदस्य असलेले, ज्या भागात त्यांचा मोठा दबदबा आहे, दत्ता नलावडे, त्यानंतर नंदकुमार जावळकर आणि समोरच शाळेच्या पुढे एक टपरी होती, तिथं दिवार दादा मध्ये आधी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा चहा घ्यायला तिथं जायचं. अशा प्रकारचा तिथला जनसमुदाय, गाव मोठं परंतु खूप चांगल्या वातावरणात काम करायला संधी मिळेल असं गाव, लोकांचं खूप सहकार्य असायचं. आणि गावाजवळ शाळा होती पूर्वी. त्यानंतर आप्पासाहेब जावळकर यांनी शाळेला एक भूखंड दिला, सव्वा दीड एकरापेक्षा जास्त असेल, आणि आत्ता तिथं मोठी इमारत संस्थेने बांधलेली आहे. परंतु माझ्या काळामध्ये हे विद्यालय तिथंच भरत होतं आणि ज्युनियर कॉलेज पलीकडे होतं. तेव्हा अशा प्रकारे हे आणि त्यावेळेला विद्यार्थी संख्या ही दीड दोन हजाराच्या दरम्यान होती, स्टाफची संख्या ही पन्नासपेक्षा जास्त होती. आणि अशा प्रकारचं एक त्या भागातलं सुंदर विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज, ज्युनियर कॉलेजचे टेक्निकल, कॉमर्स असे विभाग होते आणि यामध्ये काम करणारी मंडळीसुद्धा चांगली होती. सर्व स्टाफ उत्तम प्रकारचा होता आणि अशा काळामध्ये मला तिथं काम करण्याची संधी मिळाली. या सर्वांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. अर्थात मी शिवव्याख्याता असल्यामुळे मी ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथं तिथं त्या परिसरामध्ये माझी व्याख्यानं झाली. मी मागच्या भागामध्ये सिंध तालुका भोर जिल्हा पुणे येथे वीर बाजी प्र बा बाजीप्रभू विद्यालय सिंध या विद्यालयाचा माजी प्राचार्य, तिथं काम करत असताना त्या भागातही भोर आणि वेल्यामध्ये माझी खूप व्याख्यानं झाली. त्यामुळे तिथेही आलेल्या लोक संपर्क लोकांचा त्यांच्या नावांचा उल्लेख मी मागच्या भागात केलेला आहे. तिथे खूप लोक चांगले मला मिळाले आणि त्यांचा उपयोग झाला, त्यांचाही मी ऋणी होतो, त्याच्याबद्दल ऋण व्यक्त केलेला आहे. आता या खानापूरच्या भागामध्ये खानापूरमध्ये माझी पुष्कळ व्याख्यानं झाली. माझ्या व्याख्यानासाठी या चौधरी सर प्राचार्य होते आणि मी बोलतोय म्हटल्यानंतर त्यांनी सगळ्या प्रकारची माझी चांगली व्यवस्था केली. उत्तम असा माईक घेऊन दिला आणि मला सांगितलं की तुम्ही बोला, याची बॅटरी किती वेळ चालते ते पहा. तेव्हा त्या माणसाला ज्यांनी माईक दिला त्याला सांगितलं की मी बोलेल तितका वेळ ती बॅटरी चालली पाहिजे. आणि खरोखर दीड दोन तास मी बोलत असताना ती बॅटरी मध्येच बंद पडली. तेव्हा तो त्यांनी सांगितलं की मी पुन्हा दुसरा माईक आणून देतो. अशा प्रकारे खानापूरमध्ये विद्यालयात आणि परिसरामध्ये अनेक व्याख्यानं माझी तिथं झाली. खानापूरबरोबर मालखेड, मालखेडला माध्यमिक विद्यालय आहे. किसन बापू जोरी त्या गावातले मोठे कार्यकर्ते आहेत, पंचायत समिती सदस्य होते त्या काळामध्ये. त्याही शाळेमध्ये माझी व्याख्यानं झाली. कोंडगाव म्हणून पानशेतची भागशाळा आहे, तिथंही व्याख्यानं शाळेमध्ये झाली. जवळपासच्या प्राथमिक शाळाही तिथं आलेल्या होत्या. त्यानंतर पानशेतला त्यावेळेला प्राचार्य होते बांदल सर आणि त्या अगोदर प्राचार्य होते सानप सर. या दोघांनी मला निमंत्रित केलं आणि पानशेत वीर बाजी पासलकर विद्यालय पानशेतचं त्यामध्येही माझी व्याख्यानं झाली. नाना निवंगुणे म्हणजे निवृत्ती नाना निवंगुणे असं म्हणतात, ज्यांनी त्यांच्या आंबी घराण्याचा, निवंगुणे घराण्याचा इतिहास लिहिला, त्याच्या प्रकाशनाच्या निमित्ताने आंबी गावामध्ये माझं व्याख्यान ठेवलेलं होतं शिवचरित्रावर आणि मावळ्यांच्यावरती. तेव्हा त्याही प्रसंगी आंबीला माझं व्याख्यान झालं. आंबी फाटा म्हणून आहे, तिथं आंबी तरुण मंडळ या गावातील तरुणाने माझं व्याख्यान तिथं आंबी फाट्यावर ठेवलं होतं कार्यालयामध्ये. किरकटवाडीलाही व्याख्यान झालं आणि अशा प्रकारची या परिसरामध्ये व्याख्यानं मला द्यायला संधी मिळाली. अर्थात जात असताना अनेक गावं लागतात आणि या सर्व गावाशी माझा संपर्क आला. किरकटवाडी, खडकवासला, पायगुडेवाडी, गोळेवाडी, माताळवाडी, गोरे बुर्द बुद्रुक आणि गोरे खुर्द, खानापूर, मालखेड, रुळे, ओसाडे, निगडे, वरदाडे, आंबी, पानशेत, आतकरवाडी अशी अनेक गावं त्या भागातली पाहायला मिळाली. डोंगरदऱ्यामध्ये असलेल्या या गावांनी एकेकाळात शिवप्रभूंना स्वराज्यासाठी खूप मदत केली. गावोगावचे पाटील त्या काळामध्ये सामील होते आणि इथल्या लोकांनी या स्वराज्यासाठी बलिदानही केलं. जाताना डाव्या हाताला सिंहगड किल्ला लागतो आणि सिंहगड किल्ला म्हटला की नरवीर तानाजी मालुसरे यांची आठवण येते. त्या सिंहगडाचं नाव पूर्वी कोंढाणा होतं, परंतु पुढे तानाजीच्या पराक्रमानं त्याला सिंहगड असं नाव दिलं गेलं. काहींचं मत वेगळं आहे की अगोदरच सिंहगड होतं, परंतु छत्रपती शिवाजी महाराज तानाजी पडले तेव्हा म्हणाले होते की गड आला पण सिंह गेला. अशा प्रकारचे महाराजांचा एक साथीदार ज्याने तो किल्ला जिंकताना पराक्रमाची शर्त केली आणि त्यांचे भाऊ सूर्याजी मामा, शेलार मामा मामा त्यांचे अशा प्रकारचे पाचशे मावळे घेऊन त्या गडावरती हल्ला केला. दीड हजार रजपूत कापून काढले, कारण तिथं मोगलांचा किल्लेदार उदयभानू राठोड हा रजपूत होता आणि रजपूत सेना होती आणि तो किल्ला जिंकला, पण तानाजी पडले. परंतु या कामी गोंधळी बनून तानाजी स्वातंत्र्य पोत पाजळीला, जनतेतील भाविक भोळे क्षणी फितूर झाले त्याला, चुकवूनी जागता प्रहारा, चुकविन चुकवूनी जागता प्रहारा, चढविला गडावर हल्ला, समर संतते मनात हर हर महादेव गर्जुनी, मराठा गडी यशाचा धनी, राम राम राम, असं एका कवीने आपल्या पोवाड्यामध्ये म्हटले. आणि अशा प्रकारे पहारा चुकवून गडावरती हल्ला करून तो सिंहगड जिंकला, कोंढाणा जिंकला. परंतु या कामी त्या भागातील जवळजवळ शंभर कोळी या तानाजीच्या लढ्यामध्ये सामील झालेले होते आणि ते खंडोजी कोळी जोरकर आणि त्यांचे सगळे कोळी बांधव या स्वराज्याच्या कामी त्याच्यामध्ये सामील झाले. त्यातले कित्येक पडले, परंतु तानाजी मालुसऱ्यांना गड घेताना स्थानिक कोळ्यांचा खूप मोठा उपयोग झाला. आणि हे मला तिथं पाहिल्यानंतर, तो किल्ल्याकडं पाहिल्यानंतर मला आठवण आल्याशिवाय राहत नाही. किल्ले सिंहगडावरती मी अनेक वेळा कार्यक्रमासाठी गेलो, अनेक वेळा माझी तिथं व्याख्यानं झाली आणि अशा प्रकारचा हा किल्ला आजही स्वराज्याची आठवण करून देतो. छत्रपती शिवाजी महाराज, तानोजी तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, खंडोजी जोरकर यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आजही त्यांचे वंशज त्या किल्ल्याच्या आसपास अत्तरवाडी वगैरे भा भागामध्ये राहत असतात. त्यानंतर त्याच भागातलं एक प्रसिद्ध गाव म्हणजे खामगाव मावळ आणि जिथं हिरोजी फर्जंदाचे वंशज बकाजी प फर्जंद हिरोजीचे पुत्र त्यांना पाटीलकी दिलेले, तेव्हा हिरोजी फर्जंद भोसले यांना मिळालेलं हे वतनी गाव. या गावामध्ये त्यांचे आजही वंशज आहेत. आणि हिरोजी फर्जंद छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्याच्या कैदेतून सोडवताना तिथं महाराजांच्या जागी झोपलेले होते आणि मदारी मेहतर हा त्यांचे पाय चेपत बसला होता. या दोघांनी छत्रपती शिवाजी महाराज वेड्यातून बाहेर पडेपर्यंत तिथं थांबले आणि पुढे निघून आले. आपल्या जीवावर उदार होऊन महाराजांच्या जागी झोपलेला हा हिरोजी फर्जंद मावळा, परंतु त्याचा शेवट वाईट झाला. संभाजी महाराज छत्रपतीच्या काळामध्ये ज्या लोकांनी महाराजांच्या विरुद्ध कारवाया केल्या त्यात ते सामील झाले आणि त्या चुकीमुळे त्यांना पुढे मृत्यूदंड मिळाला. परंतु वतनी पाटीलकी त्यांची चालू राहिली. आजही ती देश स्वतंत्र होईपर्यंत चालू होती. असा हा इतिहास प्रसिद्ध भाग. त्यानंतर मला आठवण येते ते वीरबाजी पासलकर. आता वीरबाजी पासलकर म्हणजे ज्यांचं वर्णन करताना बाबासाहेब पुरंदरेंनी एके म्हटले एके ठिकाणी म्हटले आहे आहे की बाजी पासलकर महायोद्धा, त्याच्या मिशा दंडा एवढ्या. अशा प्रकारचा एक भरभक्कम असा शरीरयष्टी असलेला मावळा आणि शिवाजी महाराजांचा मित्र, अर्थात मित्र म्हणण्यापेक्षा ते त्यांचे पाठीराखे होते, गुरु होते. आणि शस्त्रविद्येमध्ये महाराजांना पारंगत करायचं काम त्यांनी केलं. त्यावेळेस त्यांचं वय साठच्या आसपास होतं आणि महाराज चौदा पंधरा वर्षाचे होते. परंतु स्वराज्याच्या पहिल्या लढाईमध्ये सेनेचं नेतृत्व, स्वराज्य सेनेचं नेतृत्व वीरबाजी पासलकर यांनी केलं. त्याच्याबरोबर त्यांचे नातू कान्होजी जेध्याचे पुत्र बाजी जेधेही होते. आणि तिथं पुढे बाजी पासलकर या युद्धामध्ये अतुल पराक्रम करून त्यांनी ध्येय ठेवला. त्यांचं हे गाव म्हणजे तव मोशे वगैरे पानशेत भाग म्हणतो आपण त्याला, तिथं त्यांच्याकडे फार मोठी जागीर होती आणि इतका मोठा जागीरदार स्वराज्यात सामील झाल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचा खूप उपयोग झाला. त्याच्यानंतर सवाई बाजी हे सिद्धीच्या जंजिऱ्यावरती हल्ला करताना महाराजांनी त्यांची नेमणूक केली आणि त्यात तेही गेले. आणि अशा प्रकारचं या बाजी पासलकर आणि पासलकर घराण्याचं खूप मोठं योगदान स्वराज्यामध्ये आहे होतं. आणि आजही त्या भागामध्ये पासलकरमध्ये काजरानी नाव घेतलं जातं. तेव्हा अशा प्रकारे इतिहासात त्यांचं स्थान आहे. या भागामध्ये काही देवस्थानं आहेत जी तिकडच्या लोकांना पूजनीय आहेत. आणि स्वराज्याच्या कामी मोहिमेवर जाताना या देवस्थानचं लोक दर्शन घ्यायचे, मावळे दर्शन घ्यायचे. आडमाळची काही काळूबाई देवी, ओसाड्याची ओसाडजाई देवी, या देवीला मी आणि माझी पत्नी मी त्या सेवेत असताना गेलो होतो. समोरच लोहकरे, कारण या गावामध्ये लोहकरे आडनावाचे लोक आहेत ओसाड्यामध्ये. देवीचं दर्शन घेतलं आणि समोर लोहकरे नावाच्या गृहस्थाचं हॉटेल आहे, त्यांनी मला हाक मारली, सर चहा घ्यायला या. तेव्हा अशा प्रकारची मावळी मंडळी मोठी प्रेमळ आहेत. आता मी एक विद्यालयामधला पर्यवेक्षक, परंतु लोक आणि लोकांशी आपण संबंध ठेवले तर लोक आपल्याला ओळखतात, मान देतात, त्यातलं ते उदाहरण आहे. त्यानंतर शिरकोली येथे शिरकाई देवी आहे प्राचीन, त्या देवीचा पुनर्स्थापना शिर्के घराण्यातील लोकांनी केलेली आहे, कारण त्या धरणामध्ये ते पूर्वीचं जुनं मंदिर गेलं. अशा प्रकारे त्या शिरकाई देवीचा वारसा या शिर्के मंडळीला आणि बाजी पासलकर यांनाही मिळाला. त्याची भक्ती करून या लोकांनी स्वराज्य कार्यामध्ये नेटाने भाग घेतला आणि संपूर्ण या भागामधले सर्व पाटील, गावगावचे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांच्या झेंड्याखाली सामील झाले, भगव्याखाली सामील झाले आणि स्वराज्य स्थापन झालं. अशा या मावळ मुलखामध्ये काम करताना मला खूप चांगला अनुभव आला. या लोकांचा मी कायमचा ऋणी झालो. तेव्हा अशा प्रकारच्या या भागातील स्वराज्याचा वारसा असलेली सर्व मंडळी आणि ज्यांनी स्वराज्यासाठी ध्येय ठेवला या सर्वांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.